Vidarbha Vandan News.
खऱ्या अर्थाने आपल्याला असे अनेक निर्णय करायचे आहे. जिवंत सातबारा बघा, छोटासा काम होतं. ह्या श्वेताताई महल्ले बसल्या इथे आहे का? गेल्या श्वेताताई महल्ले गेल्या का? गेल्या. श्वेताताई महल्लेच्या एका तहसीलदारनी जिवंत सातबारा आणला. म्हणजे या राज्यामध्ये जवळपास एक लाख सातबारे असे ज्याचे बाप मरून गेला, आजा मरून गेला, आई मरून गेली, सारेच मरून गेले, मेलेला सातबारा आहे. श्वेता महल्ले म्हणले मला की ते माझ्या तहसीलदारनी चांगलं मॉडेल तयार केलं एका महसुली मंडळात. ते म्हणले की हा सातबारा चेक करा, ह्या मेलेला होता, जिवंत केला. म्हणजे त्यांच्या वारसाची नावं त्या तहसीलदारनी त्याच्या गावात जाऊन, त्याच्या घरी जाऊन फेरफार करून दिले, एका मंडळामध्ये काम केलं. आज मी तुम्हाला सांगतो, एक निर्णय असा झाला, जिवंत सातबारा, जिवंत सातबारा क्रमांक एक, जिवंत सातबारा क्रमांक दोन, दोन योजना आणल्या. दीड लाख लोकांची नोंदणी झाली, दीड लाख मेलेले माणसं बाजूला झाले आणि त्याच्या जागेवर त्यांचे वारस चढले. खऱ्या अर्थाने जिवंत सातबारा मोहीममध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर काम झालं.